आ आई.
आ आई.
शेजारी आ आई.
कुठे?
आई आणि बाळ आहे बघ, कुठे आहे बघ.
मम्मी आणि बा.
आई हा. ई इमारत.
आई आ.
आ आई.
आ आई.
ई इमारत.
ई इमारत. आ.
तिकडं आहे शेजारी, आईच्या शेजारी इमारत आहे. ई इमारत. ई इडलिंबू.
ई लिंबू.
उ उखळ.
उ उकळ.
उ ऊस.
उ ऊस.
ऋ ऋषी.
ऋषी.
ए एडका.
ए एका.
हां. ऐ ऐरण.
I iron.
कुठं आहे ऐरण?
इथं.
हां, तिकडं आहे वय ऐरण. खाली खाली.
जेवण का?
कबुतराच्या वर आहे. कबूतर कुठं आहे?
इथं.
कबूतर ती बदक आहे. हां, त्याच्यावर ऐरण आहे.
कुठं आयरन? इथं का?
हां, ऐ ऐरण.
आयरन आहे वे.
हां, ऐ ऐरण.
आयरन.
ओ ओझेवाला.
ओ वजवाला कुठे गेले?
ती काय डोक्यावर ओझं घेतले?
कुठे?
ओ ओ तिथे आ- शेजारीच की त्याच्या बोट ठेवले. खाली खाली खाली.
इथं.
बोबड्या, त्याला ओझेवाला दाखव रे.
वजवाला का?
हां, बोबड्या बोट ठेवून दाखवते. बोबड्या ठेव रे, दाखव त्याला. ओ ओझेवाला.
ओ वजवाला.
औ. औ औषध.
औ औषध.
अम अंबारी.
अम अंबारी.
अच्या पुढे विसर्ग आहा.
आता पुढा विसंड हा हा.
क कबूतर.
क कबूतर.
ख खटारा.
ख खटारा.
ग गरुड.
ग गरुड.
घ घर.
घ घर.
च चमचा.
च चमचा.
छ छत्री.
छ छत्री.
ज जहाज.
ज जहाज.
झ झबले.
ज झबले.
ट टरबूज.
ट टरबूज.
ठ ठसा.
टसा.
ड डमरू.
ड डमरू.
ढ ढग.
ढ ढग.
न बाण.
डमर.
त तलवार.
त तलवार.
थ थवा.
थ ठवा.
द दप्तर.
द दप्तर.
ध धनुष्य.
ध धनुष्य.
न नळ.
न नळ.
प पतंग.
प प पतंग.
फ फणस.
प प फणस.
ब बदक.
ब बदक.
भ भटजी.
ब भटजी.
म मगर.
म मनगर.
म मका.
मणका.
म मका.
मणका.
म मका.
म मका.
हां. य यज्ञ.
य यज्ञ.
र रथ.
र रथ.
ल लसूण.
ल लसूण.
व वजन.
व वजन.
श शहामृग.
स तांदूळ.
ष षटकोन.
षटकोन.
स स सफरचंद.
छ सफरचंद.
ह हरीण.
ह हरिण.
ळ बाळ.
दळदार.
ळ बाळ.
ल रबार.
क्ष क्षत्रिय.
च क्षत्रिय.
ज्ञ ज्ञानदेव.
ज्ञानदेव.
वा वा वा, छान छान छान, सगळं वाचलं.